सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारत माता की जय. एक धक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो, जला दो जला दो, पाकिस्तान जला दो.
आजपासून बारा दिवसापूर्वी भारताच्या जवानावर पापी पाकिस्तान्यांनी आपल्या पुलवामा येथे चाळीस जवानांना शहीद झाले. त्यानंतर बारा दिवसानंतर भारताने करारा असा जवाब पाकिस्तानला दिलेला आहे. त्यात त्यांचे दोनशे ते तीनशे अतिरेकी हल्ला झालेला आहे. याबद्दल पंढरपूर येथे पश्चिम व्यापारी संघटनेतर्फे आनंदोत्सव व जल्लोष करण्यात आलेला आहे.
भारतीय सेनेचा विजय आहे. सम तमाम भारतीय सेनेच्या पाठीमागं आहे. असेच त्यांनी पराक्रम दाखवावे सेनेनी. पाकिस्तानचा मुर्दा पाडावा.
महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज, लग्नासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या फर्निचरचे भव्य शोरूम. फर्निचर, भांडी व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सर्व काही एकाच छताखाली. आमच्याकडे नीलकमल, समृद्धी, पॉलिसेट कंपनीचे सर्व फर्निचर सुलभ हप्त्यांवर घेण्यासाठी बजाज फायनान्सची सोय. कर्लॉन कंपनीच्या गादीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर. तसेच आमच्याकडे बेडरूम सेट, गार्डन सेट, झोपाळे, सोफा सेट, डायनिंग टेबल, टिपवाय, सागवानी देवघर, लोखंडी कपाट, लाकडी कपाटही मिळतील. सोफा सेट बनवण्याचा स्वतःचा कारखाना असल्याने आपल्या घरातील साईजप्रमाणे सोफा बनवून मिळतील. एक लाख एकवीस हजारांचा संसार सेट फक्त एक लाख पाच हजारांमध्ये व पंच्याऐंशी हजारांचा सेट फक्त पंच्याहत्तर हजारांमध्ये खरेदी करा. तसेच खरेदी केलेले सर्व फर्निचरची घरपोच सुविधा. सर्व प्रकारच्या उत्तम क्वालिटीचे फर्निचर मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज. आमचा पत्ता Mahalakshmi furniture industries, link road, Pandharpur.